नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. आज आपण पुन्हा चर्चा करणार आहोत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपल्यानंतर नेमकं पुढं काय होणार या विषयावर. त्यामुळं आपण समजून घेणार आहोत मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातले अत्यंत महत्त्वाचे काही मुद्दे. त्या मुद्द्यांमध्ये आपण सर्वप्रथम समजून घेणार आहोत मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन झालं, त्यानंतर त्यांच्या ज्या मागण्या मान्य झाल्या, म्हणजे एक नंबर त्यांचं आंदोलन, दुसरा जो मुद्दा आहे तो त्यांच्या मागण्या आणि त्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. त्या मागण्या मान्य झाल्यानंतर सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत त्या निर्णयावर आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे अत्यंत महत्त्वाचं आहे की या निर्णयाचा मराठा समाजाला फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे, कारण त्याची चर्चा होत आहे. त्यामुळं या सगळ्या याच्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत की सरकारने घेतलेल्या निर्णयाचा, मनोज जरांगे पाटलांच्या निर्णयाचा घेतलेल्या निर्णयाचा मराठा समाजाला फायदा होणार आहे की त्याचं नुकसान होणार आहे मराठा समाजाचं, हा आपण इथं चर्चेला घेतलेला विषय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे सगळं समजून घेण्यासाठी प्रत्येकाच्या भूमिका आपण समजून घेणार आहोत. आजच्या घडीला मनोज जरांगे पाटलांची भूमिका काय, सरकारची भूमिका काय आहे, ओबीसींची भूमिका काय आहे या सगळ्यांच्या बाबतीमध्ये, आणि विशेषतः मराठा समाजातील जे कायदेतज्ञ आहेत, अभ्यासकांचं काय म्हणणं आहे ते पण आपण सगळे समजून घेणार आहोत. तर मागण्या ज्या होत्या यावेळी या साधारणपणे आपण जे म्हटलं तर आंदोलनाच्या बाबतीत तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुंबईमध्ये आंदोलन झालं, न्यायालयाने काही निर्देश आंदोलनकर्त्यांना दिले, सरकारला पण दिले, मग सरकारने मध्यस्थी केली. मराठा उपसमितीच्या वतीने राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलक आणि जरांगे पाटलांशी चर्चा केली आणि त्यांना सरसकट आरक्षण मराठ्यांना हैदराबाद गॅजेटच्या आधारे मराठवाड्यातील आणि सातारा गॅजेटच्या बाबतीत देता येणार नाही, त्यामुळे तुम्ही एक पाऊल मागे या अशी विनंती केली. जरांगे पाटलांनी ती विनंती मान्य केली आणि त्यानंतर सरकारने एक महत्त्वाचं असं परिपत्रक काढलेलं आहे. आता हे परिपत्रक जे आहे हे परिपत्रक नसून तो फक्त एक कागद आहे असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यामुळं जरांगे पाटलांनी आंदोलन गुंडाळून घेतलं, जरांगे पाटील माघारी आले, जरांगे पाटलांनी मराठा समाजाचं नुकसान केलं असा त्यांच्यावर तो आरोप होत आहे. दुसऱ्या बाजूने जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या आपापल्या भूमिकांवर ठाम आहेत. आपण आता टप्प्याटप्प्याने सगळ्यांच्या भूमिका समजून घेऊ. सगळ्यात आधी आपण समजून घेणार आहोत अर्थातच ती भूमिका देवेंद्र फडणवीस यांची. देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जात आहे की त्यांनी मराठा समाजाला धोका दिला. दुसऱ्या बाजूनं ओबीसी समाजाला देवेंद्र फडणवीस असं सांगतायत की आपण जो परिपत्रक काढलेलं आहे त्यामुळं सरसकट सगळ्या मराठ्यांना आपण कुणबी जातीचे प्रमाणपत्र देत नाही आहे, तर ज्यांना कुणबी जातीचे पुरावे ज्यांच्याकडे आहे त्यांनाच त्या जातीचे प्रमाणपत्र आपण देणार आहोत. त्यामुळं ओबीसींचं यामध्ये कुठेही नुकसान केलेलं नाही आणि या सरकारची भूमिका अशी कधीही होणार नाही की एकाचं काढायचं आणि दुसऱ्याला द्यायचं, ही देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आहे. बरं, देवेंद्र फडणवीस यांच्यावर जे आरोप करत आहेत तर ते आज साधारणपणे त्यांच्या आरोपामध्ये एक हास्यास्पद गोष्ट वाटते मला त्यांच्यावर जे हा जो आरोप होतो विशेषतः की देवेंद्र फडणवीस यांनी चुकीची माहिती दिली. अहो, त्यांनी तर जगजाहीरपणे परिपत्रक पाठवलं. त्यांनी आधीसुद्धा असं सांगितलं होतं की हा निर्णय खरंच मराठा समाजाच्या फायद्याचा आहे का याचा मराठा समाजाने विचार करावा. आणि त्यानंतरही आंदोलक मनोज जरांगे ठाम राहिल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने परिपत्रकामध्ये उल्लेख करायला पाहिजे होते त्या पद्धतीने त्यांना परिपत्रक देण्यात आलं. हे परिपत्रक देताना उपसमितीचे जे प्रमुख आहेत राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांना देवेंद्र फडणवीसांच्या वतीने आणि सरकारच्या वतीने, महायुतीच्या सरकारच्या वतीने, परंतु देवेंद्र फडणवीसाच्या वतीने असा शब्द दिलेला आहे फडणवीसांच्या वतीने की या GRमध्ये जर कुठलाही काही बदल करायचा असेल तर सरकारशी चर्चा करा, मी 24 तास उपलब्ध आहे, कोणाला संशय असेल तर मला फोन करा, मी इथं उपलब्ध आहे. त्यामुळं राधाकृष्ण विखे पाटलांचं आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीसांचं स्पष्टपणे म्हणणं आहे की मराठा समाजाला कुठलाही धोका दिलेला नाही. बरं, हे देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी समाजाला बाजूला कोपऱ्यात जाऊन कानात सांगितलं आणि मराठा समाजाच्या नेत्याला जाऊन कोपऱ्यामध्ये कानात सांगितलं की तुम्हाला मी असं करतो आणि तुम्हाला मी असं असं देतो आहे, असं काही घडलेलं आहे का लहान मुलांसारखं? तर असं अजिबात घडलेलं नाही. त्यांनी जाहीरपणे सर्व प्रसिद्धी माध्यमांसमोर येऊन मराठा समाजाला काय निर्णय घेतलेला आहे मराठा समाजाच्या बाबतीत सरकारला, तोही जाहीरपणे सांगितला आहे सर्वांच्या समोर. आणि दुसऱ्या बाजूनं ओबीसी समाजांनाही त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की बाबा तुमचं काही नुकसान केलेलं नाही. त्यामुळं देवेंद्र फडणवीस मराठा समाजाची फसवणूक करतायत असं काही जण म्हणतायत, ओबीसी समाज असं म्हणतात की या निर्णयामुळं आमचं नुकसान झालेलं आहे ओबीसी समाजाचं. त्यामुळं आरोप तर देवेंद्र फडणवीसावर दोन्ही बाजूनं आत्ता सध्या सुरू आहेत. देवेंद्र फडणवीसांनी यामध्ये नेमकं काय करायला पाहिजे होतं असं एक उदाहरण म्हणून कुणीतरी विरोधी पक्षांनी येऊन पुढं सांगायची आत्ता गरज आहे की या परिस्थितीमध्ये जर तुमच्या हातामध्ये मुख्यमंत्रीपद असतं तर आपण काय केलं असतं. जे आरोप खुर्चीवर बसलेल्या सत्तेवर बसलेल्या व्यक्तीच्या बाबतीत केले जातात तो आपला नेमका आरोप काय आहे आपल्याला नेमका मांडता आला पाहिजे. खरोखर देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य केलेल्या नसतील तर मराठा समाजाचे जे अभ्यासक आहेत त्यांनी ते जाहीरपणे नीट मांडलं पाहिजे. आणि जे मनोज जरांगे पाटलांची भूमिका आपण सगळ्यात शेवटी याच्यामुळं समजून घेणार आहोत, कारण आपल्याला या तीन जणांच्या भूमिका घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला जरांगे पाटलांची भूमिका समजून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने विरोधी पक्षाचा आपण आत्ता जो उल्लेख केलेला आहे, अभ्यासकांचा उल्लेख केलेला आहे. अभ्यासकांचं म्हणणं आहे की हे GR नसून एक कागद आहे. विरोधकांनी याच्यावर अजूनही फार असं काही भाष्य केलेलं नाही. उलट देवेंद्र फडणवीसांनी जी परिस्थिती हाताळली आंदोलनाची त्या बाबतीमध्ये संजय राऊत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीने त्यांचं अभिनंदनच केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजे. आता मुद्दा येतो की देवेंद्र फडणवीस दोघांशी खरं बोलत आहेत का? देवेंद्र फडणवीस एकाशी खरं बोलता आणि एकाशी खोटं बोलतायत का? का देवेंद्र फडणवीस दोघांनाही खोटं बोलतायत का? का देवेंद्र फडणवीस हे चौथा मुद्दा की त्यांना जे शक्य होतं ते मराठा समाजासमोर बोलतायत आणि जे शक्य आहे ते ओबीसी समाजासमोर बोलतायत. आता प्रत्येकाला जर तटस्थपणे या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या असेल तर हे चारही मुद्दे लक्षात घेतले पाहिजे.
राजकारण तर आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरही करू नये असं म्हणतात, पण राजकारण प्रत्येक मुद्द्यावर होतं, जसं याही मुद्द्यावर होतं आणि होत राहणार. त्यामुळं राजकारणाचा आजच्या दिवस आपण हा विषय बाजूला ठेवून प्रत्येक मुद्द्यावर आपण चर्चा करत आहोत. तर आपण समजून घेतलेलं आहे की आंदोलन झालं, आंदोलनाच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्या योग्य पद्धतीने मान्य झाल्या आहेत असं काहींचं मत आहे, काहींचं म्हणणं आहे अयोग्य पद्धतीनं या मागण्या मान्य केलेल्या आहेत, याच्यामध्ये काही होणार नाही. दुसऱ्या बाजूनं आपण आत्ता एक ताजी अपडेट याच्यामध्ये घेतो आहोत, ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या दोन या प्रमुख मागण्या होत्या की हैदराबाद गॅजेट लागू करून मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र द्यावी आणि सातारा गॅजेट लागू करावं, या दोन प्रमुख मागण्या होत्या. बाकी तर खूप मागण्या होत्या. आणि त्याच्यासोबत ज्या काही मागण्या होत्या की मराठा आंदोलनासाठी काही जणांनी बलिदान केलेलं आहे, आपला जीव गमावलेला आहे, अशा सगळ्यांना सरकारने ताबडतोब मदत करावी. तर या निर्णयानंतर 4 दिवसापूर्वीच प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याच्या खात्यामध्ये अशा बलिदान केलेल्या सगळ्या मराठा आंदोलकांच्या नावाने प्रत्येकी 10 लाख रुपये जमाही झालेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये 27 जणांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 7 जणांच्या नावावर हे पैसे जमा होत आहेत. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, यासाठी ज्या समित्या गठीत केल्या जाणार आहे गाव पातळीवरती, त्यांचंसुद्धा गठन सुरू होत आहे आणि अधिकारी त्याच्यासाठी कामाला लागलेले आहेत. त्यामुळं सरकारने जे सांगितलेलं आहे ते प्रत्यक्षात होत आहे. आता पुढची भूमिका आहे, याच्यावर आपण परत सविस्तर बोलणार आहोत. पुढची भूमिका आहे ती अभ्यासकांची. अभ्यासकांनी जे जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या नंतर प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहे त्या बाबतीमध्ये अभ्यासकांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अभ्यासकांनी कोणाच्याही दबावाला बळी पडू नका अशी एक प्रतिक्रिया येत आहे. यामागे साधारणपणे 2-3 गोष्टी असू शकतात अभ्यासकांच्या बाबतीत. अगदी अगदी बाजूला जाऊन आपण विचार केला तर एक तर अभ्यासकांच्या हेतूबाबत शंका घेता येऊ शकते, नंबर 1. नंबर 2, अभ्यासकांना मराठा समाजाची पूर्णतः खूप काळजी आहे आणि त्या काळजीपोटी अभ्यासक बोलत आहेत की मराठा समाजाचं होणारं नुकसान आजच जर थांबवलं नाही तर भविष्यामध्ये मनोज जरांगे पाटलांकडे नेतृत्व असं राहील किंवा आणखी कोणाकडे नेतृत्व राहील मराठा आंदोलनाचा, हा चर्चेचा वेगळा विषय आहे. परंतु या निर्णयामुळे जर मराठा समाजाचं नुकसान होत असेल तर त्या काळजीपोटी ह्या अभ्यासक आत्ताच बोलत असतील, त्यांना कदाचित भीती असेल की यामध्ये मराठा समाजाचं प्रचंड नुकसान होत आहे, त्यामुळं त्यांच्या हेतूविषयी जशी शंका आहे तशी त्यांचा हेतू प्रामाणिक असू शकतो. याही बाबतीमध्ये विचार करण्याची गरज आहे. सगळ्यांचे हेतू वाईटच आहेत किंवा सगळ्यांचे हेतू चांगलेच आहेत अभ्यासकांचे, असं आजच्या घडीला कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या निर्णयामुळे हे सगळे अभ्यासक इतक्या वर्षांपासून जे सांगत होते तर त्यांच्या अभ्यासाचा मराठा समाजाला फारसा काही उपयोग झाला नाही किंवा होऊ शकला नाही, असे दोन्ही वाक्य आपण वापरू शकतो. की त्यांचा काही आपल्याला इथं त्यांनी अभ्यास हा मराठा समाजाच्या कल्याणासाठीच केला होता, त्यांच्या कमिटमेंट, त्यांचे हेतू मराठा समाजाला फायदा करण्याचेच होते. ही गोष्ट शाश्वत आहे, ही खरी आहे, परंतु तो होऊ शकला नाही आणि आता जरांगे पाटलांनी ते जाऊन सगळं श्रेय त्यांच्याकडे जात आहे. तर यापोटीसुद्धा काही अभ्यासक बोलत असतील अशी शक्यता नाकारता येत नाही. हा झाला अभ्यासकांच्या बाबतीमध्ये. म्हणजे आपण आता दोन गोष्टी समजून घेतलेल्या आहेत. एक आंदोलनामध्ये फडणवीसांनी घेतलेली भूमिका जी जाहीरपणे घेतलेली आहे तिचा फायदा आणि तोटा याचे दोन बाजू आपण समजून घेतलेले आहे. त्याच्यानंतर अभ्यासकांची भूमिका घेतलेली आहे, अभ्यासकांच्या हेतूविषयी आणि त्यांच्या मराठा समाजाविषयी असलेली त्यांना काळजी आहे त्याविषयी आपण आत्ता विवेचन समजून घेतलेलं आहे. तिसरा मुद्दा येतो, सगळ्यात महत्त्वाचा आहे तो येतो ओबीसी समाजाचा. ओबीसी समाजाचं जर असं ठामपणे म्हणणं असेल की आमचं नुकसान होत आहे या सरकारमुळं, तर मग ते देवेंद्र फडणवीस यांना जाब का विचारत नाही? कारण आता इथं बघा, तुम्ही लक्षात घ्या की ओबीसी समाजाच्या या ज्या काही म्हणणं आहे ते सरकारशी म्हणणं आहे. मनोज जरांगे पाटील मागण्या कोणाकडे करत होते? देवेंद्र फडणवीसांकडे करत होते. त्यांच्या मागण्या मान्य कोणी केल्या? देवेंद्र फडणवीसांनी केल्या, ओबीसी समाजाने नाही केल्या. तसंच ओबीसी समाजाच्या ज्या काही मागण्या असतील त्या काही जरांगे पाटील मान्य करणार किंवा अमान्य करणार, ते त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ शकतात. जसं ओबीसी समाज देऊ शकतो तसं जरांगे पाटील देऊ शकतात. <coughs> जरांगे पाटलांच्या मागण्यांच्या बाबतीमध्ये ओबीसी समाजाच्या प्रतिक्रिया देण्याचा त्यांना अधिकार आहे, पण तुम्हाला मागायचं कोणाला आहे? राज्य सरकारला मागायचं आहे. मग राज्य सरकारला जर मागायचं असेल तर मग तुमचा जो राज्य सरकार असं सांगतं आहे की आमचा DNA हा ओबीसीचा आहे आणि ओबीसी असं म्हणतायत की आमचं नुकसान झालेलं आहे, तर हा असा कोणता DNA आहे भारतीय जनता पक्षाचा की जो ओबीसींना सोबत घेतो आणि ओबीसीच म्हणतात की आमचं नुकसान झालेलं आहे? तर मग याच्यामध्ये जरांगे पाटलांचा दोष आहे की देवेंद्र फडणवीसांचा दोष आहे हे ओबीसींना ठरवायचं आहे. आणि जर तसं असेल तर छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील, तर हे भारतीय जनता पक्षामध्ये राहून किंवा त्यांच्या सरकारमध्ये राहून त्यांच्यासोबत राहून त्यांच्या DNA त्यांच्यासोबत आहे असं समजून मग जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी मोर्चे काढत आहेत, तर ते कोणाच्या विरुद्ध मोर्चे काढत आहेत? मग त्यांना मोर्चे काढायचे कोणाच्या विरुद्ध? शरद पवारांच्या विरुद्ध मोर्चे काढत आहेत का जरांगे पाटलांच्या विरुद्ध मोर्चे काढत आहेत का देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध मोर्चे काढत आहेत? ते देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध तर ते अजिबात बोलायला तयार नाहीत. त्याच्यामुळं आपण हे समजून घेतलं पाहिजे की ओबीसी समाजाला सुद्धा आत्ता निर्णायक भूमिका घेण्याची वेळ आलेली आहे. सरकारच्या विरुद्ध जर तुम्हाला भूमिका घ्यायची आहे तर सरकारच्या मध्ये राहून तुम्हाला ती भूमिका घेता येणार नाही, सरकारसोबत तुम्हाला राहता येणार नाही. आणि सरकारसोबत जर राहायचंच असेल तर मग सरकारने घेतलेले निर्णय चुकीचे आहे असं तुम्हाला म्हणण्याचा जरूर अधिकार आहे. एखादा निर्णय चुकीचा असू शकतो, पण त्यासाठी तुम्ही सरकारच्या विरुद्धची वागणूक नाही करू शकत की हा निर्णय आम्हाला पटलेला नाही. मग तुम्हाला सरकारच्या विरुद्ध भूमिका मांडणं आणि भूमिका घेऊन कृती करणं यामध्ये फरक आहे. तर तुम्ही ॲक्शन मोडवर जेव्हा येणार असाल, तुम्ही जर प्रत्यक्ष आंदोलन करणार असाल तर मग ते तुम्हाला सरकारमध्ये राहून करता येणार नाही. त्यामुळं भुजबळांनी आणि लक्ष्मण हाकेंनी आता हे ठरवण्याची गरज आहे की तुम्हाला भाजपसोबत राहून मराठा समाजाच्या मागण्यांना विरोध करायचा की भाजपला सोबत घेऊन त्या करायच्या का विरोध करून करायचा, हे आता छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाकेंना ठरवण्याची वेळ आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी संभ्रमावस्था तयार झालेली आहे की मराठ्यांचा फायदा झाला की ओबीसींचा फायदा झाला, ओबीसींचं नुकसान झालं का मराठ्यांचं नुकसान झालं, आणि मग हे फक्त देवेंद्र फडणवीस यांनीच केलं, बाकीचे विरोधी पक्षनेते याच्यामध्ये ठाम भूमिका घेताना दिसत नाही. टू the point ज्याला म्हणतात, नेमकेपणाने येऊन त्यांची भूमिका का मांडत नाही? तुम्ही तर विरोधी पक्षामध्ये आहात, देवेंद्र फडणवीसांनी जे काही केलेलं आहे ते तुम्ही एक लाईनमध्ये येऊन असं का सांगत नाही की याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी समाजाचं असं असं नुकसान केलेलं आहे किंवा मराठा समाजाचं नुकसान केलेलं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. विरोधी पक्षांनी त्यांचं काम का करायला पाहिजे, तर ते काम न करता विरोधी पक्षनेते या सगळ्या आंदोलनानंतर अक्षरशः सायलेंट मोडवर गेलेले दिसत आहेत. त्यामुळं एकूण प्रश्न पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये की विरोधी पक्षाला जर देवेंद्र फडणवीसांचे निर्णय मान्य आहे की अमान्य आहे हे जर ठोसपणे सांगता येत नसेल तर मग जरांगे पाटलांना जे प्रश्न विचारले जात आहेत तर जरांगे पाटलांनी चारही गोष्टींना उत्तर दिलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत असं सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीसांचं आमचं वैर संपलेलं आहे. तरीसुद्धा काही जणांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी मागण्या मान्य करून जरांगे पाटील पुन्हा पुन्हा सरकारवर आरोप का करत आहे? जर मागण्या मान्य झाल्या तर आता ते का आरोप करत आहेत? कारण ते राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या वतीनं बोलत आहेत, असा थेट आरोप त्यांच्यावर केला जातो आहे. या उलट जरांगे पाटलांचं म्हणणं असं आहे की मागण्या मान्य केल्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, पण जर मान्य झाल्या नसेल तर मी परत त्यांच्यासोबत भांडायला तयार आहे, पण ते कॉम्प्रोमाइज बेसवर कुठं जायला तयार नाही. याच्या उलट ओबीसी समाजाची अवस्था अशी आहे की त्यांच्या मागण्या मान्य झालेल्या नाही असं ते म्हणतायत. आता ओबीसीचं जे एक आंदोलन नागपुरामध्ये सुटलेलं आहे त्याच्यावर जर त्यांचं समाधान झालं असेल तर त्यांनी मग अधिकृतपणे तसं सांगितलं पाहिजे की आमचं आता या सरकारविषयी याचं भांडण संपलेलं आहे, पण तसं ते अजिबात म्हणत नाही. त्यामुळं ते एका बाजूला असंही सांगत नाही की आमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत, आमचं समाधान झालेलं आहे, आणि दुसऱ्या बाजूनं ते सरकारसोबत पण आहे. जरांगे पाटील त्या उलट काय म्हणतात की जर मान्य झालेलं असेल आणि प्रमाणपत्र मिळणार असेल तर मी सरकारच्या सोबत आहे, नसेल तर मी पहिल्यासारखंच त्यांच्या विरुद्ध, देवेंद्र फडणवीसांच्या विरुद्ध भूमिका घेतो. आणि त्यांनी त्याच भाषेमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या विषयी टीका पण केली. फडणवीसांचे जे चाहते आहेत त्यांना ते आवडलं नाही, कारण त्यांचं म्हणणं असं की तुम्हाला नेमकं करायचं काय, तुम्ही जर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या वतीनंच बोलणार असाल तर मग देवेंद्र फडणवीसांनी मागण्या मान्य करून तरी का उपयोग आहे, असा त्यांचा सूर आहे. आणि जरांगे पाटील म्हणतात की मला मराठा समाजाचं आरक्षण माझ्यासाठी प्रायोरिटी आहे, महत्त्व आहे, महत्त्वाचं आहे, जोपर्यंत त्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी फडणवीसांवर टीका करतच राहील. दुसऱ्या बाजूनं निर्णय झालेले आहे, त्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील एकदा येऊन भेटून गेले जरांगे पाटलांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही दिवसामध्येच दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. जर फडणवीसांनी मनोज जरांगे पाटलांना फसवलेलं असेल तर हे प्रमाणपत्र काढायला जाताना मराठा समाजाच्या अनेकांना ते लक्षात येईल. पण आत्ता जी जी आपल्याकडे माहिती येत आहे की पुराव्यानिशी मागच्या वेळी ज्यांच्या नोंदी सापडल्या नव्हत्या अशा अनेक जणांना सरसकट जरी मिळणार नसतील तरी अनेक जण गावाचे गावं आता जिथं 80% 75% गावांमध्ये ओबीसीच्या नोंदी सापडल्या होत्या आणि ओबीसीचे प्रमाणपत्र त्या आधारे मिळाले होते आणि जे वंचित राहिलेले होते अशा अनेकांना ओबीसीची प्रमाणपत्र देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या या निर्णयामुळं मिळणार आहेत आणि ही वस्तुस्थिती आहे. आता त्याची संख्या किती आहे त्याचा रेकॉर्ड आपल्याला 1-2 महिन्यामध्ये साधारणपणे आपल्या हाती सगळ्यांच्या हाती येईल. त्यावेळेस लक्षात येईल की मराठा समाजाचा यामध्ये कितपत फायदा झाला का नुकसान झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला एक महत्त्वाचा निर्णय आहे की जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतरच मराठा समाजाला एक 10% आरक्षण पण मिळालेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे ते 10% आरक्षण असताना आणि हैदराबाद गॅजेटनुसार मराठवाड्यामधील कुणबी नोंदी शोधल्या जात असताना ह्या नोंदीमध्ये आलेले सगळे जण जे आहेत ते थेट ओबीसीच्या योजनांचा लाभ घेत आहेत, घेऊ शकतात भविष्यामध्ये आणि त्याची संख्या वाढत चाललेली आहे. तीच गोष्ट सातारा गॅजेटच्या बाबतीत पण होणार आहे भविष्यामध्ये, कारण तसं कमिटमेंट, तसं वचन जरांगे पाटलांना या सरकारनं दिलेलं आहे. त्यामुळं ओबीसी समाजाला आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आलेली आहे की त्याविषयी आपण नंतर सविस्तर चर्चा करणार आहोत. पण आत्ताच्या या घडीला या टप्प्यावरती ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना उद्या परवापासून मराठा समाजाचे प्रमाणपत्र वाटपाचं एक कार्यक्रम सुरू होणार आहे. त्यामध्ये नेमकं काय घडतं आहे हे बघून आपल्याला नेमकी या सरकारने घेतलेला निर्णय मराठा समाजाच्या कितपत फायद्याचा झालेला आहे आणि अभ्यासकांनासुद्धा हे लक्षात येईल की जरांगे पाटलांनी घेतलेला निर्णय चुकीचा आहे, तर हे सांगायची संधी त्यांना मिळते की आणखीन काही गोष्टी मिळतात. काही अभ्यासकांनी असंही सांगितलेलं आहे की आमचं जरांगे पाटलांसोबत वैयक्तिक वाद नाही, पण मराठा समाजाचं नुकसान होऊ नये या भावनेने आम्ही बोलत आहोत. त्यामुळे जरांगे पाटील या अभ्यासकांशी पुन्हा संवाद साधतायत का? जर खरंच चुका झाल्या असतील तर त्या बाबतीमध्ये या अभ्यासक आणि जरांगे पाटील पुन्हा एकत्र येऊन नवी काही दिशा आंदोलनाची ठरवत आहेत का? ओबीसी या सगळ्या आंदोलनाकडे कसं बघतायत आणि जर भाजपसोबत राहूनच त्यांना हे सगळं करायचं असेल तर ती तारेवरची कसरत, ही तारेवरची कसरतच आहे की तुम्हाला DNA OBCचा आहे असं पण म्हणायचं आणि मराठा समाजाला लाभ मिळू द्यायचा नाही असं जर म्हणत असाल ओबीसी तर ते अशक्यप्राय आजच्या काळात तरी एक पत्रकार म्हणून मला वाटतं. त्यामुळे ओबीसी या काळामध्ये पुढच्या काळामध्ये भाजपसोबत कशा पद्धतीनं वाटचाल करतो आणि मराठा समाजाला जो OBCमध्ये आरक्षण मिळत आहे त्याला रोखण्याचा तो कसा प्रयत्न करतो यावर न्यूज यात्राचं लक्ष असणार आहे. त्याचबरोबर गावागावामध्ये प्रमाणपत्राचं वाटप कसं होतं आहे यावरही न्यूज यात्राचं लक्ष असणार आहे. त्यामुळं आपण पाहत राहा न्यूज यात्रा, कारण हे आहे आपलं चॅनल.